दाऊदचा हस्तक सलीम कुत्ताची 1998 सालीच हॉस्पिटलमध्ये हत्या झाल्याचा दावा Congress चे आमदार Kailas Gorantyal यांनी केलाय. छोटा राजनच्या हस्तकांनी सलीमची हत्या केली असून सलीमच्या 3 पत्नींनी तशी साक्ष दिल्याचं गोरंट्याल यांनी म्हटलंय. सलीम कुत्ता नवीन कोणता आणला याबाबत गृहमंत्र्यांना विधानसभेत माहिती द्यावी अशी मागणीही गोरंट्याल यांनी केली आहे.
त्यात सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटाचा आरोपी 98 साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. मर्डर करणारे रोहित वर्मा, मर्डर करणारे मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ठाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजनचे हस्तक आहेत त्यांनी त्याला मारलेला आहे. आता नवीन सलीम कुत्ता कोणता आणला ते मला माहीत नाही. माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे, त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
zee 24 taas.